माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब यांनी धुळे जिल्ह्यामध्ये जी अवैध धंद्यांबाबत मोहीम राबवली आहे, त्या अनुषंगाने आज रोजी आम्हाला एक गुप्त बातमी मिळाली की सेंधव्याकडून एक आयशर प्रो 3015 मॉडेलची एक आयशर गाडी क्रमांक NL 07 AA 3503 ही Maharashtra राज्यामध्ये प्रतिबंधित असलेली पंजाब राज्याची अवैध दारू येत असून त्या अनुषंगाने आमचे PSI Sunil Vasave व त्यांच्यावर स्टाफ यांना मी हाडाखेड येथील हॉटेल बाबारी येथे नाकाबंदी केली असता सदर वाहन पकडले. सुरुवातीला या वाहनाचा चालक सुनील कुमार जाट यास गाडीतल्या मालाबाबत विचारणा केला असता त्याने उडाउडीचे उत्तर दिल्यानंतर सदरील वाहन पोलीस स्टेशनला आणून त्यात गाडी मालकाला संपर्क करून त्यांचे सील तोडायची परवानगी घेऊन दोन पंचांसमक्ष गाडी उघडली असता त्यामध्ये पंजाब राज्याची दारू मिळून आली असून यामध्ये ऑल सीझन कंपनीचे 750 mlचे एकूण 40 खोके, रॉयल चॅलेंज 750 mlचे 60 खोके, मॅकडॉल्स नंबर 1 750 mlचे 20 खोके, तसेच मॅकडॉल नंबर 1 180 mlचे 150 खोके व कॅसबर कंपनीची बियर 500 mlचे 10 खोके असे आम्हाला एकूण 16,33,200 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला असून सदरची दारू ही Maharashtra राज्यात बंदित असून या कारवाईसाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी हिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी, माझी team PSI Sunil Vasave, police head constable Santosh Patil, Sandeep Thakare, police constable Yogesh Pawar, Dinkar Pawar, Swapnil Bangar आणि चालक कॉन्स्टेबल अल्ताफ मिर्झा यांनी केली असून सदरील चालक तसेच याच्यामधील मालक पुढे कोणाला पुरवठा होत होता या सर्वांवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत.